मैत्रिणीशी बोलत असल्याच्या कारणातून अल्पवयीन मुलाचा शंभर फूट खोल खणीत ढकलून खून, संशयित अल्पवयीन मुलगा ताब्यात. कोल्हापूर करवीर तालुक्यातील केरली येथील मुलीशी बोलत असल्याच्या कारणातून महेंद्र प्रशांत कुंभार वयवर्ष सतरा वर्ष सात महिने याला केरली येथील चौगले गल्लीत राहत असलेल्या एका अल्पवयीन मुलाने शंभर फूट खोल खणीत ढकलून देऊन खून केल्याची घटना करवीर पोलिसांनी उघडकीस आणली. अधिक माहिती अशी की महेंद्र कुंभार आणि मरणारा अल्पवयीन मुलगा हे एकमेकांचे बालपणीचे मित्र आहेत. मयत महेंद्र याचे एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. त्याच मुलीबरोबर मारणारा अल्पवयीन मुलगा हा त्या मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता. मयत महेंद्र हा त्या मुलीसोबत फोनवर बोलतो फिरतो याचा राग मनात धरून त्याच महिन्यापूर्वी दोघांच्यात वाद होऊन एकमेकांबरोबर बोलणे बंद केले होते. तरीसुद्धा मयत महेंद्र हा त्या मुलीशी बोलतो याचा राग मनात धरून त्या मुल अल्पवयीन मुलाने बुधवार दिनांक चार जून रोजी महेंद्र याला ठार मारण्याच्या उद्देशाने मोहिते खणीजवळ बोलावून घेऊन महेंद्र कुंभार याला त्याच्या खांद्याला धरून तेथे असलेल्या शंभर फूट खोल खणीत ढकलून देऊन त्याचा खून करून महेंद्र याचा मोबाईल फोडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. याची फिर्याद करवीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव यांनी करवीर पोलीस ठाण्यात दिल्याचे फिर्यादीवरून करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केरलीपायकी हनुमाननगर परिसरात असलेल्या खणीत पडलेल्या महेंद्र कुंभार याच्या मृत्यू प्रकरणी करवीर पोलिसांनी केरली येथे राहत असलेल्या एका अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने खून केल्याची कबुली दिली. याच पुढील तपास करवीर पोलीस करीत आहेत.